उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पहाटे झोपेतून उठल्यानंतर शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर अग्नितांडव. पहाटे झोपेतून उठल्यानंतर शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर घरामागे झालेला अग्नितांडव बघायला मिळाला. घराच्या मागील बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडला अचानक भीषण आग लागल्याने दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, चारचाकी वाहन, गहू, मका यांच्यासह शेती उपयोगी साहित्याची राखरांगोळी झाली. शिरपूर तालुक्यातील जैतपूर गावात शेतकरी योगेंद्र सिंग पद्मसिंग राजपूत हे आपल्या कुटुंबासोबत घरात झोपलेले होते. पहाटे पाच वाजेच्या सुमारास योगेंद्र सिंग राजपूत हे झोपेतून उठून घराच्या मागील बाजूस आले तेव्हा घराजवळ असलेले संपूर्ण पत्र्याचे शेड जळून खाक झाल्याचं दृश्य त्यांना बघायला मिळालं. हे बघितल्यानंतर योगेंद्र सिंग राजपूत यांनी आरडाओरड केली आहे. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झालं होतं. पत्र्याच्या शेडमध्ये असलेले दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, इंडिका, चारचाकी वाहन, गहू, मका यासह शेती उपयोगी साहित्यांची राख रांगोळी झाली. पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान आग लागल्याची शक्यता वर्तविण्यात येत असून आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.